आज एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस गुरुवार आणि गुरुपुष्यामृत हा योग इतका छान जुळून आला आहे. सोनं खरेदी करण्यासोबतच सोन्यासारखं आयुष्य करण्यासाठी एक मंत्र म्हणायचा जो मी तुम्हाला सांगणार आहे. उद्यापासून आपला भाद्रपद महिना चालू होतो आहे, म्हणजे उद्या म्हणजे शनिवारपासून. तर हा अद्भुत आणि दुर्मिळ योग आज आला आहे ना, तो वारंवार येत नाही. तर तुम्हाला सगळं तुमच्या आयुष्यातलं सगळं नैराश्य, एकटेपणा दूर करायचं असेल तर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, ॐअनंतायनमः. हा दिव्य मंत्र आहे जो एकदम हन हळू गतीने, शांत गतीने म्हणायचा आहे. एकदम शांत बसायचं आहे आणि मग हे प परमेश्वराचं अस्तित्व आपण असं हे करायचं, म्हणजे अनुभवायचं आहे आणि मग परमेश्वराला कनेक्ट होऊन हा तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे, ॐअनंतायनमः असं. अनंत विष्णूंच्या सहस्त्रनामापैकी एक नाव आहे, त्यामुळे विष्णूंची किमान खूप नावं आहेत, त्याच्यामध्ये एक जर आपण घेतलं ना तर आजच्या गुरुपुष्यामृतमध्ये आपलं तिथे लाभ होणार आहे आपल्याला. अनंत म्हणजे ज्याला अंत नाही असा अनंत. आणि या अशा अनंताकडे आपल्याला काहीही मागायचं नाही, फक्त डोळे बंद करून ॐअनंतायनमः हा फक्त जप म्हणायचा आणि त्याला जे तुम्हाला हवं आहे ना ते मिळणार आहे. त्याला ते सगळं कळणार आहे की तुम्हाला काय हवं आहे. ॐ अनंताय नमः.